काय केलं, अडकलेलो आम्ही, आलं केलं मतदान झालं, आता निघालो परत.
बरं, आगामी विधानसभा
बहुजन विकास आघाडीचं भवितव्य आता मला माझ्या तीन मतांची किंमत कळलाय, त्याच्यामुळे आणखीन पाच सात मतं वाढवण्याची माझी तयारी चालू आहे आणि त्याप्रमाणे वाढवणार. आणि त्याचप्रमाणे मी मागणी पण केली आहे का दर दोन महिन्यांनी विधान परिषदेच्या इलेक्शन घ्या, म्हणजे आम्हाला आमच्यावर सगळे लक्ष ठेवतात पक्ष. या विधानसभेच्या विधान परिषदेच्या इलेक्शन माझा जिल्हा, माझा तालुका, माझी लोकं ही शक्ती माझ्याबरोबर आहे. अदृश्य शक्तीचं मला काय माहिती नाही. मी माझ्या तालुक्या जिल्ह्यासोबत आहे, माझ्या लोकांच्या सोबत आहे.
बरं, मग धक्का कोणाला बसेल, महाविकास आघाडी का महायुतीला?
धक्का आता मी तेवढा मोठा नाही मिळत का त्यांचं वरच्यांचं काय कशा प्रकारे ॲडजस्टमेंट झालं ते मला माहीत नाही, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल मी बोलू शकत नाही. चालते ना, टीका आम्ही पण केली त्यांच्यावर. इलेक्शन म्हटल्यावर एक दुसऱ्यावर चिखल फेकायचं असते, तो फेकला, फक्त त्याचा दर्जा ठेवावा एवढं या माध्यमातून मी सांगेल. विरोधकांनी टीका करायला पाहिजे पण त्याचा दर्जा काय ठेवतात, तुमचं तोंड घसरू नये एवढी सगळ्यांनी काळजी घ्यावी. धन्यवाद. नहीं नहीं, मैं मेरे जिले के, मेरे तालुका के, मेरे लोगों के साथ रहता हूँ, मैं किसी के साथ रहता नहीं. मेरा विकास करने दो ना, तब तक मेरी राह देखो सब लोगों ने. धन्यवाद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.